नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. माजी उपनगराध्यक्ष रवींद्र पाटील यांना पत्नीशोक. पेण नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष रवींद्र पांडुरंग पाटील यांची पत्नी सौ रेखा रवींद्र पाटील यांचे नुकतेच अल्पशा आजाराने निधन झाले असून मृत्यूसमयी त्यांचे वय अडुसष्ट होते. त्यांच्या पश्चात त्यांची दोन मुलं अमित, भूषण, एक मुलगी ज्योती, सुना, जावई, नातवंड आणि पती रवींद्र पाटील हे आहेत. त्यांच्यावर अंत्यसंस्कार पेण येथील विश्वेश्वर स्मशानभूमीत झाले. यावेळी सामाजिक, शैक्षणिक, उद्योग जगातील तसेच राजकीय क्षेत्रातील अनेक दिग्गज मंडळी उपस्थित होते. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.